नमस्कार सांगोळा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम मान्य राज्य निवडणूक आयोगाने दिनांक चार नोव्हेंबर रोजी जाहीर केलेला आहे आपल्याला ज्ञातच आहे की यापूर्वीचे निवडणुका यात सन दोन हजार सोळामध्ये झाल्या होत्या मागील नऊ वर्षानंतर आता सार्वत्रिक निवडणुका होत आहेत तर त्याबद्दल जनते जनतेमध्ये मतदारांमध्ये आणि एकूणच सगळ्या शहरामध्ये निवडणुकीचे वातावरण झाल्याचे आढळले आढळते मान्य राज्य निवडणूक आयोगाने जे काही निर्देश दिशानिर्देश दिले आहेत तर त्यानुसार आपल्याला निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार श्री संतोष कनसे सर लाभलेले आहेत ला सोबतच मी मुख्य अधिकारी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून या निवडणुकीचे काम पाहणार आहे माझ्यासोबत अतिरिक्त सहायक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री सोमनाथ साळुंके नायब तहसीलदार साहेब आम्ही तिघंजण मिळून पुढची निवडणूक पार पाडणार आहोत या निवडणुकीमध्ये आपल्याला जे काही लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे आहेत त्या अतिशय फ्री फेअर पद्धतीने इलेक्शन झाले पाहिजे आणि मुक्त आणि नि निर्भय वातावरणामध्ये सदरचे निवडणूक होईल अशी मी आशा व्यक्त करत आहे आयोगाने जे काही कार्यक्रम दिलेला आहे त्यामध्ये साधारणपणे दहा नोव्हेंबरपासून आपल्याकडे अर्ज स्वीकृती होणार आहे दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये नामनिर्देशनपत्र तहसील कार्यालय या ठिकाणी सादर करायचे आहेत उमेदवारांनी त्यांचे सूचकामार्फत किंवा प्रतिनिधींमार्फत किंवा ते स्वतः नामनिर्देशन जमा करू शकतात दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत सदरचं सा नामनिर्देशन स्वीकारण्याची मुदत आहे तदनंतर लगेचच पुढच्या दिवशी म्हणजे अठरा नोव्हेंबरला सदर अर्जांची छाननी होणार आहे आणि छाननी अंती जे वैध असतील तर त्या नामनिर्देशन ज्यांना कोणाला माघार घ्यायची आहे तर साधारण तीन दिवसामध्ये म्हणजे एकवीस नोव्हेंबरपर्यंत छा अर्ज मागे घेण्याची त मुदत आहे तदनंतर दिनांक सव्वीस नोव्हेंबरला सदर अर्जाच्या अनुषंगाने ज्यांना चिन्ह वाटप करायचे आहेत काही अपक्ष उमेदवार असतात काही नोंदणीकृत अर राजकीय पक्षाचे जे असतात प्रतिनिधी तर त्या उमेदवारांना चिन्ह वाटपाची प्रक्रिया आणि वैधरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी पब्लिश होणार आहे आणि तदनंतर दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी असा एकंदरीत कार्यक्रम आहे या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी जो काला काला का कालावधी आहे तो साधारणपणे सत्तावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या दरम्यान आपल्याला प्रचाराचा कालावधी आहे दिनांक तीस नोव्हेंबरला सायंकाळी दहा वाजेपर्यंत रात्री दहा वाजेपर्यंत आपल्याला प्रचार करावा करण्याची मुभा आहे तर नंतर सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी यांनी जे काही त्यांचे प्रचार साहित्य असतील बॅनर फ्लेक्स वगैरे असतील तर ते काढून घेणं अपेक्षित आहे दिनांक अकरा एक डिसेंबर दोन दो दो हजार पंचवीस रोजी कुठल्याही पद्धतीचा ॲक्टिव्ह प्रचार करण्याची मुभा नाही आहे दिनांक दोन तारखेला सकाळी साडेसात वाजल्यापासून साधारण साडेपाच वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे तत्पूर्वी मॅ पोल होईल आणि पोल झाल्यानंतर ॲक्च्युअल मतदान हे दिनांक दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता सुरुवात होणार आहे या कालावधीमध्ये श सांगोला शहरामध्ये साधारणपणे तेहतीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव मतदार आहेत पुरुष मतदार एकंदरीत मिळून तेहतीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव मतदारांसाठी आम्ही चाळीस मतदान केंद्र निवडलेले आहेत विविध प्रभाग आहे हे चाळीस मतदान केंद्र आहेत प्रत्येक मतदाराला साधारणपणे तीन आणि जास्तीत जास्त चार मतदान देण्याची मुभा आहे तर त्याच्यामुळं जे काय त्याला वेळ लागणार आहे मतदानासाठी ते सगळं ग्रहित धरून एका मतदान केंद्रावर सातशे ते साडेसातशे किंवा फार फार तर आठशे इतके मतदार येतील अशा पद्धतीने आपण चाळीस मतदान केंद्रावर सदरच्या निवडणुका पार पडणार आहोत या कालावधीमध्ये कुठेही आचारसंहितेचा भंग होणार नाही आणि ह्या निवडणुका अतिशय छान पद्धतीने आणि कुठेही कायदे बेकायदेशीर कोणतीही गोष्ट आढळणार नाही ना आणि फ्री आणि फेअर इलेक्शन होतील अशा पद्धतीने पोलीस प्रशासन देखील नगरपालिकेसोबत आहे तहसील कार्यालय देखील नगरपालिकेसोबत सदरच्या निवडणुकीमध्ये आहे या निवडणुका व्यवस्थितरित्या पार पडतील मी अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद निवडणूक न लढणाऱ्या उमेदवारांसाठी क वर्ग नगर परिषद आहे सांगोळ नगरपालिका तर यामध्ये नगरसेवकांसाठी अडीच लाख रुपये आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसाठी साडेसात लाख रुपये इतकी खर्चाची मर्यादा आहे सदरचा खर्च त्यांनी दैनंदिन स्वरूपात सादर करणं आवश्यक आहे त्याने नामनिर्देशन भरल्याच्या दिनांकापासून तर मतमोजणीच्या दिनांकापर्यंतचा त्याला दैनंदिन खर्च निवडणूक शाखेमध्ये देणं अपेक्षित आहे काय दुबार मतदाराबाबत माननीय राज्य निवडणूक आयोगाने विस्तृत सूचना दिलेल्या आहेत आणि त्यानुसार आम्ही तपासणी केली असता सांगोला शहरामध्ये साधारणपणे दोनशे नव्वद मतदार जे आहेत तर त्यांचे दोन दोन वेळा किंवा दोनपेक्षा जास्त वेळा नावं आम्हाला आढळलेली आहेत आम्ही ती नावे प्रत्येक यादी भाग क्रमांकाच्या बी एल मार्फत तपासणी करायला लावलेली आहे सदर यादी भाग क्रमांकाच्या जे बी एल ओ आहेत त्यांनी स्थळ पाहणी करून संबंधित दुबार नाव असलेले मतदारांना संपर्क करून त्यांना नेमकं कोणत्या प्रभागात मतदान करायचं आहे याबाबत त्यांच्याकडनं लेखी आम्ही माहिती म्हणजे लेखी नोंद घेतलेली आहे आणि या उपर देखील साधारणपणे पाच टक्के नागरिक असे मतदार असे आम्हाला आढळले दुबार मतदार की जे आम्हाला जागेवर सापडले नाहीत तर त्यांच्या बाबतीत आम्ही जे ज्या दिवशी मतदान आहे तर त्या दिवशी आम्ही त्यांच्याकडनं हमीपत्र घेणार आहोत छापील स्वरूपाचं हमीपत्रावर त्याची स्वाक्षरी घेणार आहोत की त्यांनी केलेलं हे मतदान हे पहिलं मतदान आहे त्या ज्या मतदान केंद्रावर त्यांनी मतदान केलेलं आहे त्यानंतर ते कुठल्याही मतदान केंद्रावर मतदान करू शकत नाही तसे आढळल्यास भारतीय दंड सह भारतीय न्यायसहितेच्या कलमन्वये योग्य ते कलमन्वये त्याच्यावर गुन्हे दाखल होतील